नणदी येथे पृथ्वी एंटरप्राइजेस दुकानाचे श्रींच्या हस्ते थाटात उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री संपतराव थोरात यांच्या पृथ्वी एंटरप्राइजेस या दुकानाचं उद्घाटन सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी श्री म नि प्र पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्ध संस्थान मठ, निडसोशी यांच्या अमृत हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार श्री अजित सिंह निंबाळकर, सदलगा भागचे आमदार श्री गणेशअण्णा हुक्केरी व बसवज्योती फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले हे उपस्थित होते. यावेळी बोलताना स्वामीजी म्हणाले की पृथ्वी एंटरप्राइजेस या लोकांच्या माध्यमातून ज्ञानदीप परिसरातील शेतकऱ्यांना मोटर पंप, ठिबक सिंचन व शेतीसाठी उपयोग अशा साधनांचा चांगला फायदा होणार आहे, असे उद्गार काढले. यावेळी अजित सिंह, आप्पासाहेब निंबाळकर, विजयसिंह निंबाळकर, यजुवेंद्र निंबाळकर, बाळासाहेब पाटील, संचालक गुरुदत्त शुगर टाकळीवाडी, अण्णासाहेब इंगळे, सहकारी साखर कारखाना नणदी, दिलीप देसाई, विरूपाक्ष बावचे, विजय शहा, नितीन शहा, रमेश माने, दादासाहेब घोरपडे, नारायणराव शिंदे, सर्जेराव शिंदे, सदाशिव कोकणे, मधुकर कोकणे, रामचंद्र मडिवाळे, सचिन पुजारी, ईश्वर राऊळ केदारी, अण्णा चेंडगे, अरुण माळी, किरण माळी, सुरेश सातवर, महादेव बाकळे, अरुण माळी, किरण माळी, साईराम ब्लॅसेसचे अधिकारी राजाराम पवार व प्रकाश देवर्षी इत्यादी मान्यवरांसह भागातील शेतकरी व हितचिंतक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.